मंदिराची भूमी महाराष्ट्र. महाराष्ट्रात 77,283 मंदिरं. महाराष्ट्र ही मंदिराची भूमी. शिवकाळात मंदिराचे वैभव परतले. दगडी बांधकाम असलेले मंदिर. मंदिरामुळे इतिहासाची ओळख. मंदिर आपला सांस्कृतिक वारसा. भारतात सर्वाधिक मंदिर हे महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. महाराष्ट्रात 77,283 मंदिरे आहेत. सत्य आहे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरे आहेत तिथे सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचे दर्शन होते. वेरूळ, अजिंठा लेणीतील मंदिरं, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरे आहेत. त्यांच्यासोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरे आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झाले आणि एवढेच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळाले. महाराष्ट्रातील मंदिर हे स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखडी दगडाचे बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचे लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरामध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहाच्या आत मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन प्रमुख शैली आहेत. उत्तरेकडील मंदिर नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरे दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचे मिश्र स्वरूप आहे. वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येते. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचे काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्यांच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिर हे एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचाराची ओळख होईल. आणि एवढेच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळाले. महाराष्ट्रातील मंदिर हे स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखडी दगडाचे बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचे लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरामध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहाच्या आत मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन प्रमुख शैली आहेत. उत्तरेकडील मंदिर नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरे दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचे मिश्र स्वरूप.